हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर दोन तीन दिवस झाला ब्लॉग टाकलेला नाही आहे मी, व्लॉग वगैरे काहीच. तर आज मी व्लॉग बनवत आहे. मी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे लातूरला आलेली आहे, म्हणजे माझ्या माहेरी. थोडीशी इकडे ट्रीटमेंट घ्यायची होती. पुण्यातील एक डॉक्टराची ट्रीटमेंट चालू होती, पण काही गुण न आल्यामुळे मी थोडासा आराम पण होईल आणि हे पण होईल म्हणून इकडे लातूरला आलेली आहे. तर आता दाखवलेलं आहे दवाखान्यात, चालू आहे गोळ्या वगैरे. तर मग मस्त मी माझं रुटीन कसं आहे इकडचं ते दाखवते आहे. मस्त पोर्चमध्ये इथे ऊन आलेलं आहे. पुण्यामध्ये कसं फ्लॅटमध्ये ना ऊन येतं ना बाहेर जाय तेवढ्या गडबडीच्या ह्याच्यामध्ये बाहेर जाऊन देखील व्यायाम करणं होत नाही. तर मग मी आता पोर्चमध्ये बसली आहे ऊन घेत आणि माझ्या आईने मस्तपैकी इथे छोट्याशा कुंडीमध्ये म्हणजे घरची हेल्दी मेथी खायला भेटावी म्हणून विदाऊट एनी आपण काय म्हणू शकतो फवारलेल्या थिंग्स वगैरे त्याच्यामध्ये काही नाही आहे, तर अशी लावलेली आहे. आणि मी मस्त ती इथं बसलेली आहे खुडत, म्हणजे आपल्याला खायला देखील होईल म्हणून हेल्दी वगैरे. तर आता मस्तपैकी गरम पाणी पिलेलं सकाळी उठल्या उठल्या आणि मी ही भाजी वगैरे काढत आहे. तर ही अशा पद्धतीने लावलेली आहे एकाच्या छोट्याशा कुंडीत आईने मेथी, कारण म्हणजे असंच जेवणासोबत वगैरे खाता यावी म्हणून. बाहेरच्या कसं भाज्यांवर खूप काही फवारलेल्या गोष्टी असतात, त्यामुळे आजार देखील होत असतात. तर फक्त खाण्यात तरी, कच्ची खाण्यामध्ये तरी, जसं आपण सॅलड खातो त्याच्यामध्ये तरी ही हेल्दीवाली मेथी यावी म्हणून आईने ही इथे लावलेली आहे. ही मला खूप छान वाटली आयडिया. तर मग आता गरम पाणी वगैरे पिलं आहे, थोडंसं उन्हाला बसून ही मेथी निसून मग पुढचे शेड्यूल माझे चालू होईल. आमच्या अंगणामध्ये अशा प्रकारे म्हणजे पोर्चमध्ये अशा प्रकारे ऊन येतं, तर मग खूप छान वाटतं. भरपूर झाडे आहेत, कोणती कोणती झाडे आहेत आणि काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते.
तर इथे हे जास्वंदाचे झाड आहे. पूर्ण अंगणाचा एक सेपरेट व्हिडिओ मी टाकणारच आहे, त्यामुळे सगळे झाडी दाखवत नाही आहे. तर आवरून मग मी नाश्ता वगैरे करायला आले मध्ये.
तर हा माझा नाश्ता म्हणजे सकाळचं जेवण पण म्हणू शकतात. मस्त भात वरण आणि एक चपाती होती, आई करतीये. मग सकाळच्या गोळ्या घ्यायच्या, त्यासाठी मी पहिले मस्तपैकी माझं फेवरेट असं भात वरण आहे. चला तर मग तुम्ही नाश्त्यात किंवा जेवणात काय प्रिफर करता आणि तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही नक्की सांगा.
आणि ही माझी फेवरेट गवारीची भाजी होती, ती पण खाल्ली. आणि मग मी थोडंसं पेपर वाचायला घेतला.
पेपर वाचण्यामध्ये माझं फेवरेट पार्ट म्हणजे आजचे भविष्य. आणि मी भविष्य वाचायला चालू करते आणि नंतरच मग मी बाकीचं पेपर वाचते. मग लागले कामाला. आई म्हणली वर्क फ्रॉम होम तर घेतलंच पण काम तर काहीच नाही करत. मग पटकन काम करायला बसले. नंतर झोप आल्यासारखं होत होतं, तर भावानी पटकन चहा करून दिला, मस्त चहा पिला. आणि नंतर बघते तर काय, आईने सगळे कपडे वगैरे मशीनमध्ये टाकून कधी चालू होते हे बघत होती. च चालू द्या म्हणलं. मग मी नंतर परत कंटिन्यू काम केलं तर लगेच भावानी परत चहा करून दिला आणि चहा बिस्किट वगैरेचा ब्रेक घेतला आणि परत थोडंसं काम करून मग आम्ही निघालो बाहेर. आम्हाला बाहेर जायचं होतं. मग आईला म्हणलं चल थोडंसं बाहेर जाऊन येऊया, कारण मला लगेच उद्या निघायचं होतं. सो आज तिला स्वेटर पण घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही निघावं म्हटलं, म्हणून आम्ही निघालो. आणि आम्ही जाणार आहेत गोलाईत. लातूरमध्ये गोलाई खूप प्रसिद्ध आहे. गोलाईचं जे मार्केट आहे तिथे भरपूर प्रकारचे कपडे, भरपूर प्रकारचे सगळे साहित्य भेटतं शॉपिंगचं, त्यामुळे आम्ही गेलो. तर तुम्ही पाहू शकता आईचं चालू आहे स्वेटर ट्राय करणं वगैरे आणि कन्फ्युजन हे घेऊ की ते घेऊ याच्यामध्ये चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
स्वेटर घेणं पण किती अवघड आहे ते आज कळलं मला. अर्धा पाऊण तास झाला आम्ही इथंच फिरतोय, आईची चॉईस काही होत नाहीये.
तर नंतर पहिल्यांदा जिथे आईने ट्राय केलं होतं तिथंच तिला ते स्वेटर आवडलं. सो म्हणली की तेच घेऊया. मग आम्ही ते डन केलं. आणि माझं टायटनच्या शॉपमध्ये देखील जाताना काम होतं आणि अर्णव देखील आम्हाला तिथे जॉईन झाला होता. सो तिथे ते काम केलं पेंडिंग आणि चला म्हणलं घरी लवकर, थोडंसं काम देखील राहिलेलं आहे ऑफिसचं, ब्रेक खूप वेळ झालं चालू आहे. सो मग घरी येऊन ऑफिसचं काम केलं आणि नंतर हे.
हा रुटीनचा भाग नाही आहे, पण आम्ही असंच बाहेर गेलो होतो. खूप थंडी होती म्हणून कॅप वगैरे असं पॅक होऊन गेले होते मी. मग आम्ही येता येता लातूरमध्ये डॉमिनोज झाले असं सांगितलं ह्यांनी, म्हणून आम्ही तिथंच खायला गेलो होतो.
दुसऱ्या ठिकाणी झाले.
पण ब्रँच ओपन झाली आहे डॉमिनोजची घराजवळ, म्हणजे असं सांगितलं होतं. मग चला म्हणलं तिथंच घ्यावं, पण तिथं जास्त डिस्काउंट नव्हता, तर मग ऑनलाईन ऑर्डर केल्यास होता म्हणून आम्ही मागवलेले. माझी तब्येत ठीक नाही त्यामुळे मी खात नाही आहे, पण याच्यासाठी मागवलेले. तर छान आलं आहे डॉमिनोज, हवं तसं मस्त दिसतंय. क्वालिटी पण कशी आहे रे, टेस्ट कशी आहे?
अप्रतिम.
तर मोर ऑर लेस असं होतं माझं रुटीन या सात दिवसामध्ये. मी सात दिवस राहिले माहेरी, ऑफिसचं काम, थोडंसं फिरणं, बाकी सगळं.
फायनली आज तो दिवस आहे, म्हणजे पहिला दिवस तो होता शनिवारी सकाळी मी इथं आले होते. आज शनिवारची दुपार आहे, आता मी चालली आहे वापस आणि माझी ट्रेन आहे.
तर मी वापस निघाले आता पुण्याला. आई, अर्णव आणि पप्पा देखील मला सोडायला आले होते रेल्वे स्टेशनपर्यंत. याने इथे देखील फोनचा नाद सोडला नाही. तर चला म्हणलं करा बाय, आता जाते मी. तर चला गाईज, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.